जिल्हा बँकेच्या भरती भूमिपुत्रासाठी सत्तर टक्के जागा. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती प्रक्रियेत स्थानिक जिल्ह्याचे रहिवासी असलेल्या भूमिपुत्रांना संधी मिळणार आहे. या भरती प्रक्रियेत जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी सत्तर टक्के जागा राखीव ठेवण्यात येणार आहेत. तसा निर्णय शासनाच्या सहकार विभागाने शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी घे घेतला आहे. या शासन निर्णयापूर्वी भरती प्रक्रिया सुरू केलेल्या जिल्हा बँकेसाठीही हा निर्णय लागू होणार असून या भरतीतही स्थानिक उमेदवारांना सत्तर टक्के जागा राखीव असणार आहेत. यासाठी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार धीरज देशमुख यांनी राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. यामुळे राज्यातील सर्व जिल्ह्यातील भूमिपुत्रांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमधील नोकर भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी शासनाने धोरण निश्चित केले आहे. या धोरणानुसार बँकांना ऑनलाईन पद्धतीने भरती प्रक्रिया राबवणे बंधनकारक करण्यात आले आहे. ऑनलाईन पद्धतीने भरती प्रक्रिया घेण्यासाठी तीन संस्थेचे पॅनलही तयार केले आहेत. या संस्थेच्या माध्यमातून काही जिल्हा बँकांनी भरती प्रक्रियाही सुरू केली आहे. त्यानंतर जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांनी अन्य अन्याय होत असल्याची भावना व्यक्त केली. जिल्हा जिल्ह्यापुरते बँकेचे कार्यक्षेत्र व कामकाज असल्यामुळे जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रियेत जिल्ह्यातील स्थानिक रहिवासी असलेल्या असलेल्यांना प्राधान्य द्यावे अशी मागणी स्थानिक उमेदवारांनी केली. जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना भरतीमध्ये प्राधान्य दिल्यास ते बँकेच्या ग्राहक, सभासद व ठेवीदारांना चांगल्या सेवा देऊ शकतील व त्यांच्या ओळखीचा फायदा बँकेच्या प्रगतीसाठी हो होणार आहे. यामुळे स्थानिक उमेदवाराची मागणी योग्य असल्याचे लक्षात आल्यानंतर माजी आमदार धीरज देशमुख यांनी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांची भेट घेऊन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या भरती प्रक्रियेत जिल्हावासियासाठी सत्तर टक्के जागा राखीव ठेवण्याची मागणी केली. त्यासाठी सातत्याने पाठपुरावाही केला. त्यानंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील या यांनी आयुक्तांना प्रस्ताव पाठवण्याचा पाठवण्याच्या सूचना केल्या होत्या.
त्यानुसार आयुक्तांनी जिल्हा बँकांना भरती प्र प्रक्रियेत स्थानिकांसाठी सत्तर टक्के तर जिल्हा बाहेरील रहिवासी असलेल्यासाठी तीस टक्के जागा राखीव ठेवण्याचा प्रस्ताव शासनाला सादर केला. शुक्रवारी शासनाने हा प्रस्ताव मंजूर करत जिल्हा बँकेच्या भरती प्रक्रियेत सत्तर अब्लिक तीस हा फॉर्म्युला मान्य केला आहे. फॉर्म्युला सध्या भरती प्रक्रिया सुरू केलेल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठीही लागू होणार असल्याचे स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवारांमध्ये आनंदाचे वातावरण होत आहे.